अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. बुद्धीची देवता गणपती, विद्येची देवता सरस्वती, माझे आई वडील यांना साष्टांग नमस्कार करतो. मला भावलेली ज्ञानेश्वरी ह्या शृंखलेत मी संदीप दत्तात्रय लंके, छत्रपती संभाजीनगर, उपस्थित सर्व योग साधक आणि श्रोतृवर्गाचं स्वागत करतो. आज ज्ञानेश्वरीतील पाचवा अध्याय म्हणजे कर्मसन्यास योग ह्याविषयी आपण चिंतन करूया. पांडुरंग हरी वासुदेव हरी. यापूर्वीच्या निरूपणात आपण अर्जुनाच्या मनाची दुःखी अवस्था, मग भगवान श्रीकृष्णांनी त्यांना समजावताना सांगितलेला ज्ञानयोग, कर्मयोग, ज्ञानसन्यास योग असे सर्व योग अभ्यासले. आता त्या पुढे जाणार आहोत. परमभक्त अर्जुनाच्या प्रश्नांनी ह्या अध्यायाची सुरुवात आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत, मग पार्थू श्रीकृष्णा ते म्हणे, हा हो हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतःकरणे विचारू ये. श्रीकृष्णा, तू एकदाचा एकदा कर्माचा त्याग करायला सांगतोस आणि पुन्हा कर्माचं अनुष्ठान करण्यास सांगतोस. या दोन्हीमध्ये जे अधिक चांगलं आहे ते एकच निश्चित सांग. यापूर्वी तुम्ही कर्माचा त्याग अनेक पद्धतीने सांगितला, मग पुन्हा आता कर्मयोग कर्मयोगामध्ये अधिक रस का दाखवत आहात? श्रीकृष्णा, मी तुला सुरुवातीलाच म्हणलं की मला परमार्थ गूढपणाने सांगू नको. बरं, असू दे, जे आधी सांगितलं ते जाऊ दे. आता मात्र मला सोपा एकच मार्ग सांग. हा सोपा मार्ग कसा असावा याकरता ज्ञानेश्वर महाराज एक छान उदाहरण देतात आहेत.
जैसे निद्रेचे सुख न मोडे आणि मार्गी तरी बहुसाल सांडे, तैसे सुखासना सांगडे सोहपे होय. म्हणजे माझी झोप तर मोडायला नको आणि रस्ता तर बराच पार झालेला पाहिजे. तशा प्रकारचं सुखासनात बसून मेणा पालखीसारख्या वाहनाप्रमाणे मला परमार्थाचा सोपा मार्ग सांग. अर्जुनाच्या ह्या प्रेमळ प्रश्नांनी भगवंत आनंदी झाले आणि म्हणाले, ठीक आहे, मी तुला सोपा मार्ग समजावतो. महाभारतातील अनुशासन पर्वाच्या चौदाव्या अध्यायात एक कथा आहे. व्याघ्रपाद ऋषींचा उपमन्यू नावाचा एक मुलगा एकदा मुनींसोबत एका श्रीमंत माणसाच्या घरी गेला. त्यावेळी त्या धनिकाने ऋषींचं स्वागत करताना त्या दोघांना गाईचं ताजं दूध प्यायला दिलं. ह्या उपमन्यूला ते दूध खूप आवडलं आणि घरी गेल्यावर तो त्याच्या आईला तसंच दूध हवं म्हणून हट्ट करायला लागला. नेहमीप्रमाणे आईने पाण्यात पीठ कालवून त्याला दिलं, पण तो प्यायला नाही आणि म्हणाला, मला तसंच दूध हवं. तेव्हा आईने त्याला, तू जर परमेश्वराची आराधना केलीस तर तो तुला प्रसन्न होईल आणि तो तुला तसं दूध देईल असं त्यांनी सांगितलं. आणि मग उपमन्यूने उग्र तपश्चर्या केली, भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतलं व त्यांनी प्रसादरूपी त्याला क्षीरसमुद्रच दिला. तसं जर परमेश्वर म्हणजे भगवंत श्रीकृष्ण प्रसन्न झाले तर मग अर्जुनाला काळजी करण्याची गरज नव्हती. भगवंत म्हणतात, हे पार्था, संन्यासः कर्मयोगश्च निश्रेयसकरा उभौ तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. कर्मसन्यास आणि कर्मयोग हे दोन्हीही मोक्षकारी आहेत, परंतु त्यातल्या त्यात कर्मयोग जास्त श्रेष्ठ आणि सोपा आहे. जसं पाण्यातून तरुण जाण्याकरता मुलांना आणि अबलांना नाव हेच सोपं साधन आहे, त्याप्रमाणे. म्हणून हे अर्जुना, मागे मी तुला सांगितलं त्याप्रमाणे स्थितप्रज्ञ पुरुषाप्रमाणे तू तुझं कर्म जर केलंस तर त्यात आपोआप कर्मसन्यास घडतो व त्याचं योग्य फळ मिळतं.
अज्ञानी लोक यात फरक करतात. मला सांग, दिव्याचा वेगवेगळा प्रकाश असतो का? नाही ना? तसेच ह्या दोन्हीही योगांचं फळ मोक्षच आहे. आकाश आणि पोकळी याच्यात जसा फरक नाही तसं योग आणि संन्यास आहे. ज्ञानी पुरुष आपलं खरं कर्म जाणतो. तो ज्ञानेंद्रिय म्हणजे पाहणे, ऐकणे, स्पर्श करणे, हुंगणे, स्वाद घेणे किंवा चालणे, बोलणे ही कर्मेंद्रियाची कर्म आहेत हे त्याला समजतं. पश्चन शृण्वन स्पृशन जिघ्नन गश्चन पश्चन श्वपस्वसन प्रलपन विसृजन गृह्णन उन्मिशन निमिशन नपी. भगवद्गीतेतील सातशे श्लोकातील हा उच्चारायला सगळ्यात कठीण श्लोक आहे. एकदा परत ऐकूया. पश्चन शृण्वन स्पृशन जिघ्नन गश्चन पश्चन श्वपस्वसन प्रलपन विसृजन गृह्णन उन्मिशन निमिशन नपी. हे पार्था, सर्व इंद्रिय आपापले काम करत असतात, पण माणसाला भ्रमामुळे हे सगळं मी करतो आहे असं वाटत असतं. परंतु तत्वज्ञानी विद्वान पुरुष स्वतःला कर्माशी जोडत नाही, त्यामुळे तो कर्मबंधनातही अडकत नाही. जो परमेश्वराच्या ठिकाणी सर्व अर्पण करून फलाची इच्छा टाकून कर्म करतो तो पापात अडकत नाही. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की जसा दिवा प्रकाश देतो पण स्वतः अलिप्त राहतो. कमळाचं पान पाण्यावर तरंगतं पण पाण्यात अडकत नाही. पाण्याचा थेंब त्याच्यावर पडला तरी खाली घरंगळून जातो. शारीरिक व्यापार आणि मानसिक व्यापार हे दोन प्रकार आहेत. इंद्रिय जी हालचाल करतात ते शारीरिक कर्म. लहान बाळ जसं पाळण्यात सतत हातपाय हलवत असतं ती त्याची सहज क्रिया असते, त्यात उद्देश काहीही नसतो. कर्म करत राहायचं पण त्यात अडकायचं नाही. मुंगळ्याचं किंवा मुंगीचं सुद्धा काम बघा, ते असंख्य वेळा भिंतीवर चढतात, पडतात, पुन्हा पहिल्यापासून चढायला सुरुवात करतात. हे झालं शरीर कर्म. आता बघा, शरीर थकून झोपलेलं असतं पण मन त्याही वेळी एकटं फिरत असतं. मनाचा व्यापार चालूच असतो. आपल्याला स्वप्न पडतात हे त्याचं खूप छान उदाहरण आहे. इंद्रियांना न कळता जे कर्म घडतं तो मानसिक व्यापार. योगीही तो करतात पण त्यात अडकत नाहीत. मनाचा इंद्रियाशी सुद्धा बघा कसा व्यापार सुरू असतो.
याचं उदाहरण म्हणजे एखादा वेडा माणूस किंवा भूतबाधा झालेला माणूस, त्याचं चित्त ठिकाणावर नसतं, तेव्हा त्याच्या हालचाली सुद्धा, हावभाव सुद्धा व्यवस्थित नसतात. जी व्यक्ती चांगलं वाईट याचा बुद्धीने विचार करून आणि प्रत्येक कर्म करताना चित्ताची दक्षता ठेवून कर्म करतात ते कर्मयोग्यांप्रमाणे मुक्त होतात. कृष्णार्जुनाचा हा अभ्यासपूर्ण संवाद कुरुक्षेत्रावर चालूच आहे. भगवंत अनेक दृष्टांत देताना म्हणतात आहेत की भाग्य जसं विनोदाने देखील दारिद्र्याला कधी पाहत नाही, सूर्य जसा अंधकाराचं स्वरूप स्वप्नात देखील पाहत नाही, अमृत ज्याप्रमाणे मरणाची कथा कधी ऐकत नाही, उष्णता कशी असते ते चंद्राला ठाऊक नसतं, तसा ज्ञानी व्यक्ती भेद कल्पना करत नाही. ज्ञानेश्वर महाराज फार सुंदर दृष्टांत देऊन आपल्याला सहज समजेल आणि कायम ते आपल्या स्मरणात राहील असं सांगताना म्हणतात आहेत, सांगे कुमुद दळाचे नी ताटे, जो जेविला चंद्र किरणे चोखटे, तो चकोरी काई वाळवंटे चुंबितू असे. असे सांग की जो कमळपत्राच्या ताटात शुद्ध चंद्रकिरणांचं जेवण करतो तो चकोर पक्षी वाळूचे खडे चाटत बसेल काय? त्याप्रमाणे ज्याला आत्मसुख प्राप्त झाला आहे तो विषय सुखात अडकत नाही. ज्याप्रमाणे विजेचं चमकणं क्षणिक असतं ते आपल्याला कायम उजेड देत नाही, त्याप्रमाणे विषय सुख हेही क्षणिक असतं. ज्ञानदेवांची ही साहित्य संपदा ऐकता ऐकता निवृत्तीनाथ त्यांना म्हणतात आहेत की अरे ज्ञाना, तू या संतवृत्तीची स्तुती करण्यात किती रमतो आहेस. मग ज्ञानदेव भानावर येऊन म्हणतात आहेत की भगवान श्रीकृष्ण पुढं काय म्हणाले ते आता मी सांगतो. इंद्रियापासून मिळणारं सुख खरं नाही, जे सुखासारखं वाटतं ते सुख नाही. सुख जोपर्यंत मिळत नाही तोवर ते सुख वाटतं, पण मिळताच त्याचं रूपांतर दुःखात होतं. शरीर हेच मुळात तात्पुरतं आहे, त्यामुळे त्यापासून मिळणारं सुख हेही क्षणिक आहे. ज्याचा आनंद बाहेरच्या वस्तूवर अवलंबून असतो तो खरा सुखी असतो, त्याचं सुख आतून येतं. अंतः अधिक आ अधिक रामः म्हणजे सर्व बाजूंनी मिळणारा आंतरिक आराम. खरा आराम केवळ आत्म्यापासून मिळतो, बाहेरून फक्त ताण मिळतो. खरा विश्राम आत आहे. जो आत शोधतो त्याला तो मिळतो. ज्योती म्हणजे ज्ञान. ह्या ज्ञानाच्या प्रकाशाला अंतर्ज्योती म्हटलं आहे. साधक हो, आपण आपल्या योग वर्गात जे त्राटक करतो त्याच्या प्रार्थनेत जसं आपण म्हणतो ज्योतिर्ज्योती अंतर्ज्योती, त्याप्रमाणे योग म्हणजे काय? तर योग म्हणजे जोडणे. जो आत स्वतःशी जोडला जातो तो योगी असतो. असा योगी पुरुष ब्रह्मात विलीन होतो. काम क्रोध वियुक्तानाम यतीनाम यतिचेतसाम अभितो ब्रह्म निर्वाणम वर्तते विदितात्मनाम. काम क्रोध यापासून हा योगी अलिप्त झालेला असतो. ब्रह्मप्राप्तीसाठी जो प्रयत्न करत असतो तो यती असतो. यती म्हणजे प्रयत्न करणारा, जो आपली इंद्रिय, मन व बुद्धी ताब्यात ठेवतो तो ध्यान करू शकतो. जो इच्छा, भय व क्रोध यापासून अलिप्त झाला तो मुनी मुक्त होतो. अर्जुना, हे आत्मवेत्यांचं फल आहे असे ते मोक्षरूप परब्रह्म. ते परब्रह्मच आत्मज्ञानी पुरुष होतात असं तू समज. जे पुरुष देहांत असतानाच ब्रह्मभावाला प्राप्त झाले ते कोणत्या साधनांनी झाले? आता भगवान श्रीकृष्ण त्राटक किंवा ध्यान करून मन कसं एकाग्र करावं हे ज्ञानदेवांच्या शब्दात कसं सांगतात ते बघा. तैरी वैराग्याचे नि आधारे जिही विषय दौडिनी बाहिरे शरीरी एकंदरे केले मन सहजे तीही संधी भेटी जेथ भ्रू पल्लवा पडे गाठी तेत पाठीमोरी दिठी पारखोनिया. मनातले सगळे विषय दूर करून दोन भुवयांच्या मध्यभागी डोळ्याची दृष्टी ठेवून प्राण आणि अपान यांना ऊर्ध्वगती व अधोगती प्राप्त न होऊ देता त्यांना समसमान करून व अंतर्कुंभक करून मनातील सगळे विचार बाहेर काढून मनाला एकाग्र केला आहे. आणि त्यानंतर जिथे दोन्हीही भुवया एकत्र येतात त्या ठिकाणी दृष्टी अंतर्मुख केलेली आहे.
नासिकेने उजव्या नाडीने अर्थात पिंगलेने होणारी प्राणाची म्हणजेच श्वासाची बाह्यगती म्हणजे रेचन आणि डाव्या नाडीने अर्थात इडेने होणारी अंतर्गती म्हणजे पूरण. ह्या दोन्हीही गतींना कुंभकाच्या द्वारा टाकून प्राण आणि अपान ह्या दोन वायूंना चित्तासह सुषुम्नेच्या द्वारा मृध्यानाकाशाकडे वळवतात. अशा प्रकारे पार्था तू ध्यान कर असं श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आहेत. इंद्रिय, मन व बुद्धी याचा निग्रह कर आणि इच्छा, भय व क्रोध नष्ट कर व त्यात भेदाभेद करू नको. याचं उदाहरण देताना माऊली म्हणतायत की जशी गंगा नदी रस्त्यावरून वाहणारं सर्व पाणी आपल्या पात्रात घेऊन समुद्रात मिळते, तेव्हा त्या समुद्रात हे रस्त्यावरचं घाण पाणी आणि हे गंगेचं शुद्ध पाणी असा भेद करता येत नाही. त्याप्रमाणे हे अर्जुना, अशा ध्यानानंतर नाना प्रकारच्या वैषयिक वासनांना विचार आपोआप मनातून निघून जातो, अहंभाव नाहीसा होतो आणि तो पुरुष ब्रह्म होतो. यज्ञ आणि तप यांचा भोक्ता सर्वेश्वर महेश्वर सर्वांचा मित्र अशा मला जाणून ती व्यक्ती मोक्षरूपाला जाते. अशा पद्धतीने योग साधनेने कसा मोक्ष प्राप्त करता येतो हे श्रीकृष्णाने अर्जुनाला समजावले. हे सगळं ऐकून अर्जुन आश्चर्यचकित आणि आनंदी झाला. हे परमेश्वराने ओळखलं आणि ते अर्जुनाला म्हणतात आहेत की कृष्णा, तू मनकवडा आहेस, माझ्या मनातले सगळे भाव मी न सांगताच तू ओळखतोस. तेव्हा मधुसूदना, मला अष्टांग योग समजावून सांग. मला हा योग मार्ग जास्त सोपा वाटतो आहे. खरं तर रणांगणावर त्यावेळी हे सगळं सांगण्याची वेळ नव्हती, परंतु श्रीकृष्णाचं अर्जुनावरचं शिष्यप्रेम एका मातेच्या प्रेमासारखं होतं. त्यामुळे ते अर्जुनाला विस्तृतपणे सांगतात आहेत की हा योग कोणता, त्याला योग हे नाव कसं, त्याचा उपयोग काय आणि त्याचा अधिकार कुणाला प्राप्त होतो, हे सर्व मी तुला सांगतो. अर्जुना, तू लक्ष देऊन ऐक.
श्रीहरी जी कथा सांगणार आहेत ती आपण पुढच्या अध्यायात बघणार आहोत, म्हणजे सहाव्या अध्यायात, ज्याचं नाव आहे आत्मसंयम योग. त्यात म्हणजे आपण पुढच्या मंगळवारी पुन्हा भेटूयात. तोपर्यंत इथेच थांबूया आणि काही क्षण नामस्मरण करूया. स्थिती काल देश असो काही काना, रामकृष्ण हरी जय जय भावाने म्हणा. आचार विचार उच्चार असो काही काना, रामकृष्ण हरी जय जय भावाने म्हणा. नीती कीर्ती वृत्ती असो काही काना, रामकृष्ण हरी जय जय भावाने म्हणा. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सनातन हिंदू धर्म की जय. गो माता की जय. जय तू ज्ञानेश्वर, जय तू ज्ञानेश्वर.